श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवारणी, सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाये माझे मन, कांक्षित होते अंतकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नव्हे अंतकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपावे दातारा. येणे परिसिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावणी चरणांसी कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोणी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोणी ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुज करिता आम्हासी चेतन जाहले परियेसी, गुरुचरित्र अध्ययनतेसी स्मरण जाहले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गोप्योनी, प्रकट झाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकांत श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादश शताब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपूर, प्रयागा समान तीर्थ थोर म्हणोनी राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अग्रण्य म्हणोनी राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदीतीर प्रख्यात असे पुराणांतर, पाच नामे आहेती थोर सांगेन ऐका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेची या संगा, प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रत्यक्ष जाणा कल्पतरू, देव असे अमरेश्वरू तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी तिरी, पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा.
अमरेश्वर सन्निधानी आहे ती 64 योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमांत प्रयाग समान असे ख्यात अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी वेणीसहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थ ख्याती जागरणी तया कृष्णा तटाकांत. उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिममुखा शुल्कतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षट्कुळांत प्रयागतीर्थ असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार सांगता असे विस्तार या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्त नदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्यांची. ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नाने ऐके ऐसे सिद्धस्थान निके सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्यांची महिमा आणिक द्वावया नाही उपमा दर्शनमात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू गोप्य होऊन अगोचरू राहिले श्रीगुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थख्यात राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणून प्रगट जाहले जाणा. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण शुल्क भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरांत असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियेसी तया शेंगा ते रांधोणी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचकपणे उदर भरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने.
वर्तता श्रीगुरु एके दिवसी तया विप्रमंदिरांसी. गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरूसी पूजा करीतो षोडशी. घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी. गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तये वेळी. तया विप्राचे गृहांत जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्रीगुरुमूर्ती छेदिती तात्काळ टाकोणी देती परिबळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैवबळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोणी दिला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोपवारी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार पुरवितसे. आयुरन्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्यक्षी. 84 लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एक दृष्टी करुणी पोषितो हे सर्व सृष्टी. आपुले आर्जव बर्वे ओखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण. आपुले आपणची भोगणे पुढिल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तेची भक्षणे कवणावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी आपले आर्जव न विचारिसी. ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आला भिक्षेसी. नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारील आमुते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी काढू म्हणूनी द्विजवरी खनिता झाला तया वेळी. काढिता वेल मुळासी लाधला कुंभ निधानेसी आनंद जाहला बहुवसी घेऊनी गेला घरांत. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती भोवसी. वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी. प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लाधून गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरु कृपा त्यासी कैचे दैन्य पाप. कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैचे तया घरी. दैवे उणा असेल जो नरू त्याणे आश्रयावा श्री गुरु. तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळिकांसी. जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लाधेल इह परू. अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टऐश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरु चरित्र विस्तार. पुढील कथामृत सार ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नरसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे अमरापुरमहिमानं द्विजदैन्यहरण नाम अष्टादशोऽध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु.